श्रीकृष्णाय नमहा. जर तुम्ही आजचा टीजर पाहून आलात तर आता आपण डिटेलमध्ये पाहू. आज आहे तीन जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि बऱ्याच लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे. आज आहे तीन जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स. खरंच माझ्यासाठी बदल घडवणार आहे का? मी आज तुम्हाला एक गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगतो. ट्वेंटी ट्वेंटी सिक्स हे वर्ष जादूने नशीब बदलणारं नाही, पण ज्या लोकांचे निर्णय योग्य दिशेने जातील त्यांच्यासाठी हे वर्ष गोल्डन फेज ठरू शकतं. आणि यामागे कारण आहे शनिदेवांचा प्रभाव. आज आपण पाहणार आहोत ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये शनी कोणत्या राशींच्या निर्णयांना साथ देतो आणि का मकर आणि कुंभ या दोन राशींसाठी हे वर्ष वेगळं ठरू शकतं. मित्रांनो, ज्योतिषात एक गोष्ट लक्षात ठेवा. ग्रह घटना घडवत नाहीत, ते आपली मानसिकता आणि निर्णय क्षमता तयार करतात. दोन हजार सव्वीसमध्ये शनीचा प्रभाव फार वेगळ्या प्रकारचा आहे. हा प्रभाव सांगतो, थांबा, विचार करा, शिस्त ठेवा, मगच पुढे पाऊल टाका. आणि ज्या राशींचा स्वभावच शिस्त, संयम आणि दीर्घकालीन विचार करणारा आहे, त्यांना शनी आपोआप साथ देतो. म्हणूनच मकर आणि कुंभ राशींचं नाव पुन्हा पुन्हा पुढे येतं. चला आधी मकर राशीबद्दल बोलूया. मकर राशीचे स्वामी स्वतः शनी आहेत. मकर राशीचा स्वभाव काय सांगतो? मेहनत, नियोजन, जबाबदारी आणि संयम. शनी अशाच गुणांना बक्षीस देतो. मकर राशीच्या लोकांनो, हा वर्ष तुमच्यासाठी लवकर यश देणारा नाही, पण टिकाऊ यश देणारा आहे. करिअरमध्ये तुम्ही जे निर्णय गेल्या काही वर्षांपासून पुढे ढकलत होता, ते आता प्रत्यक्षात उतरू शकतात. पैशाच्या बाबतीत हा वर्ष अचानक खर्च वाढवणारा नाही, पण हळूहळू स्थैर्य देणारा आहे. व्यवसायात किंवा नोकरीत जर तुम्ही नियम पाळले, घाई केली नाही, तर वर्षाच्या उत्तरार्धात त्याचा परिणाम स्पष्ट दिसू लागेल. मकर राशीच्या लोकांनी दोन हजार सव्वीसमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी: मी घाईत काहीही बदल करणार नाही. हे एक वाक्य पाळलं तर शनी तुमच्या बाजूने काम करेल. आता आपण कुंभ राशीकडे वळूया. कुंभ राशीचे स्वामीही शनीच आहेत, पण कुंभ राशीचा स्वभाव थोडा वेगळा आहे. कुंभ म्हणजे विचार, कल्पना, विजन. ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये शनी या विजनला स्ट्रक्चर देतो. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्याकडे कल्पना आधीपासूनच असतात. ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये त्या कल्पनांना प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ येते. करिअरमध्ये नवीन जबाबदाऱ्या, मोठे निर्णय आणि दीर्घकालीन योजना समोर येऊ शकतात. सरकारी काम, कॉर्पोरेट क्षेत्र किंवा टेक्निकल फील्डमध्ये असाल तर शनीची कृपा हळूहळू पण नक्की दिसेल. पैशाच्या बाबतीत कुंभ राशीच्या लोकांनी रिस्क घेण्याऐवजी नियमित आणि सुरक्षित मार्ग निवडावा.
मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या. हा व्हिडिओ तुमचं नशीब अचानक चमकेल असं सांगण्यासाठी नाही. हा व्हिडिओ सांगतो, जर तुम्ही योग्य निर्णय घेतले तर शनी तुमच्यासोबत उभा राहील. आणि हो, हा नियम फक्त मकर आणि कुंभसाठीच नाही, पण या दोन राशींसाठी तो जास्त प्रभावी ठरतो. जर तुम्हाला अशाच ज्योतिषाच्या आधारावर निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन हवं असेल, तर आत्ताच Amogh Channel ला सबस्क्राईब करा, कारण इथे आपण फक्त भविष्य सांगत नाही, तर कसं वागावं हेही सांगतो. मित्रांनो, ट्वेंटी ट्वेंटी सिक्स हे वर्ष धाडसाचं नाही, हे वर्ष आहे शहाणपणाचं. शनीचा आशीर्वाद त्या लोकांना मिळतो जे वेळेवर थांबतात, योग्य वेळी पुढे जातात आणि मेहनतीवर विश्वास ठेवतात. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह. दररोज अमोघसोबत भविष्य ऐकलं तर दिवस विश्वासाने सुरू होतो, शांतीने पुढे सरकतो आणि समाधानाने पूर्ण होतो.